जीवनशैली पूर्ण बदललेली आहे आणि या बदललेल्या जीवनशैलीमुळे आज आपण पाहत आहोत आपल्या आरोग्याला या जीवनशैलीचा किती त्रास होत आहे आणि किती हानी आपल्या आरोग्याची होत आहे हे आपण आज पाहत आहोत. आज ग्रामीण जी जीवनशैली आहे याच्यामध्ये पण काही बदल झालेले आहेत, परंतु आज देखील गावाकडेचं वातावरण जे आहे हे पूर्वी पूर्वीसारखंच वातावरण आहे. परंतु आज गावामधनं तरुण जो शहरामध्ये दिवसेंदिवस वळत चाललेला आहे, शहरी जीवन जगत आहे आणि शहरामध्ये जी पूर्णपणे बदललेली जी जीवनशैली आहे या जीवनशैलीचे आपल्या आरोग्याला शहरातील प्रत्येक तरुण युवकांना युवतींना जो आज त्रास होत आहे हा त्रास प्रत्येकाला जाणवत असतो, परंतु याच्यावरती आपण तात्पुरते मेडिसिन खाऊन आपण आपला त्रास घालवत असतो. म्हणूनच शांतुबाग कृषी पर्यटनाने आज आम्ही सर्व या कृषी पर्यटनावरती आपल्या आरोग्याकरता ज्या काही गोष्टी आम्हाला चांगल्या करता येतील, ज्या काही गोष्टी आम्ही तुमच्या आरोग्यासाठी चांगल्या करू शकू, अशाच गोष्टी आज शांतुबाग कृषी पर्यटनाने हातामध्ये घेऊन याच्यावरती काम चालू केलेलं आहे. आज प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे हाच शांतुबाग कृषी पर्यटनाचा उद्देश आहे. मित्रांनो, मी आपला फॅमिली फार्मर शांतुबाग कृषी पर्यटन केंद्र केडंबे. आज आपण पाहत आहात शांतुबाग कृषी पर्यटनाचे वेगवेगळे व्हिडिओ येत आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला जे तळमळ आहे ही तळमळ मी या व्हिडिओमधून व्यक्त करत आहे. आज आपली जी बदललेली जीवनशैली आहे आणि या बदललेल्या जीवनशैलीमुळे आज आपल्या आरोग्यावरती जे मोठ्या प्रमाणात जे परिणाम होत आहेत आणि हे सगळ्यात जास्त परिणाम आज आपल्या तरुण युवकांमध्ये युवतींमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. कमी वयामध्येच ब्लड शुगर, ब्लड प्रेशर, त्याच्यानंतर हार्ट अटॅक अशा वेगवेगळ्या आजारांचे, गंभीर आजारांचे आज आपण तरुण तरुणींमध्ये हे आजार पाहत आहोत आणि या आजाराला आपले तरुण तरुणी बळी देखील पडत आहेत. म्हणूनच शांतुबाग कृषी पर्यटनाने आज जे आम्हाला चांगल्या गोष्टी करता येणार आहेत आपल्या आरोग्याच्या दृष्टीने, ह्या गोष्टी आम्ही शांतुबाग कृषी पर्यटनावरती करत आहोत. त्याचबरोबर आज देखील या विभागामध्ये जो पारंपरिक पद्धतीनं शेती करणारा जो शेतकरी आहे, शेतकरी महिला आहेत आणि या शेतकरी महिला आज देखील त्यांच्या घरामध्ये पारंपरिक पद्धतीने खाद्यपदार्थ तयार करतात. हे असे खाद्यपदार्थ आज दुर्मिळ झालेले आहेत. हे खाद्यपदार्थ आज आपल्याला शहरामध्ये मिळत नाहीत. शहरामध्ये आपण रात्रंदिवस काबाड कष्ट करत आहात आणि हे काबाड कष्ट करत असताना आपण पारंपरिक पद्धतीचं जीवन पूर्णपणे विसरून गेलो आहोत. शहरी जीवन जगलं पाहिजे याला काही दुमत नाही आहे, परंतु हे जीवन जगत असताना आपण या प्रदूषणामध्ये आणि त्यात आपण शहरी जीवन या सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये जगत आहोत आणि त्यात पण आपण जर खाद्यपदार्थ जर भेसळीचे खाल्ले, रासायनिक खाद्यपदार्थ खाल्ले तर याचे परिणामच आपल्या आरोग्यावरती भयानक होत आहेत. आणि हे आरोग्यावरती होणारे परिणाम आपण तात्पुरता आजार आपला थांबावा याकरता आपण वेगवेगळ्या मेडिसिन खात आहोत आणि ह्या मेडिसिनमुळं तात्पुरता आपले आजार बरे होत आहेत. आज प्रत्येक तरुणांमध्ये आपण पाहत आहोत स्थूलपणा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तरुण थोडा जरी चालला तर त्याला लगेच दम लागतो, परंतु गावाकडे आपण पहा, शेतकरी आज दिवसे दिवस रात्र शेतामध्ये काबाड कष्ट करतो, परंतु तो इतका थकून जात नाही. रात्रंदिवस तो कष्ट करत असतो पण तो थकून जात नाही, कारण त्याचं खानपान हे आज देखील पारंपरिक पद्धतीनं घरचं जेवण असतं आणि त्यानं जे उत्पादित सेंद्रिय पद्धतीनं जे तयार केलेले खाद्यपदार्थ आहेत, अन्नधान्य आहे, हे अन्नधान्य तो त्याच्या रोजच्या आहारामध्ये खाण्या खात असल्यामुळे त्याला आरोग्याची कोणतीही समस्या भासत नाही. म्हणूनच शांतुबाग कृषी पर्यटनाने या कृषी पर्यटनावरती आपण वेगवेगळे उद्देश तयार केलेले आहेत. मुळात आपण पर्यटनाला बाहेर जात असतो आणि पर्यटन करण्यासाठी आपण एखाद्या टुरिस्ट पॉईंटला जातो, पण तिथे देखील आपण शहरी लाईफ जगून पुन्हा निघून जातो. म्हणूनच शांतुबाग कृषी पर्यटन हे एक शेतकऱ्याच्या शेतावरती असणारं कृषी पर्यटन आहे. या कृषी पर्यटनावरती वेगवेगळी पारंपरिक पद्धतीनं असणारी जी झाडे आहे, जंगल आहे, हे जंगल आज शांतुबाग कृषी पर्यटनानं टिकून ठेवलेलं आहे. या जंगलाला, या झाडांना आम्ही कोणत्याही प्रकारचे हानी न करता, इजा न करता इथे शांतुबाग कृषी पर्यटन आपण चालू केलेलं आहे. या कृषी पर्यटनातून आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळं शंभर टक्के समाधान मिळणार आहे. तुम्हाला इथला परिसर नक्की आवडणार आहे, कारण आज देखील या ठिकाणी वेगवेगळी असंख्य झाडं आज शांतुबाग कृषी पर्यटनावरती पारंपरिक पद्धतीची असणारी झाडं, वनराय आहे, ही वनराय आज देखील शांतुबाग कृषी पर्यटनावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. शांतुबाग कृषी पर्यटनावरती आंबा, फणस, पेरू, चिकू, जांभूळ, चंदन, त्याचबरोबर आहीन, उंबर, वड, पिंपळ अशा वेगवेगळ्या पारंपरिक झाडांची या शांतुबाग कृषी पर्यटनावरती गर्दी आहे. आपण या स्वच्छ हवेमध्ये आल्यानंतर आपल्याला नक्कीच तुमच्या मनाला समाधान लाभणार आहे. तुम्हाला एका शेतकऱ्याच्या शेतावरती राहिलेला अनुभव मिळणार आहे. आज शांतुबाग कृषी पर्यटन हेच आपल्याला दाखवत आहे की आपण पुन्हा एकदा पर पर्यटनाला पण जाताना शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन राहणं गरजेचं आहे. तो शेतकरी शेती कशी करतो, शेतीतून उत्पादन कसं घेतो हे आज आपल्या मुलाबाळांना दाखवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर शेताच्या बांधावरती थेट शेतकऱ्यासोबत आपल्याला संवाद साधता येणार आहे. आज शांतुबाग कृषी पर्यटनाने वेगवेगळे उपक्रम हातामध्ये घेतलेले आहेत. याच्यामध्येच अजून एक उपक्रम म्हणजे या विभागामध्ये आज पण जो पारंपरिक पद्धतीनं दूध उत्पादन करणारा शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या दुधावरती, शुद्ध दुधावरती आज आम्ही पारंपरिक पद्धतीनं जे काही दुधाचे पदार्थ आहेत हे आम्ही या शेतावरती तयार करत असतो, शांतुबाग कृषी पर्यटनावरती तयार करत असतो. हे दुधाचे पदार्थ आम्ही आज घरपोच सेवेच्या माध्यमातून पुणे या ठिकाणी पोच करत आहोत. या सेवेचा पण आपण लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर या विभागामध्ये असणाऱ्या ज्या महिला शेतकरी आहेत, महिला शेतकरी पुरुष आहेत, हे पुरुष आज देखील पारंपरिक पद्धतीनं अन्नधान्य पिकवतात, सेंद्रिय पद्धतीनं हे अन्नधान्य पिकवतात. या अन्नधान्यावरती ते आज देखील पारंपरिक पद्धतीनं खाद्यपदार्थ तयार करतात, प्रोसेस करतात. हे खाद्यपदार्थ आम्ही शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शहरामध्ये पुणे या ठिकाणी घरपोच सेवेच्या माध्यमातून पोच करणार आहोत. तुम्ही या सेवेचा नक्की लाभ घ्या, कारण आज आपण या धावपळीच्या जीवनामध्ये जे जीवन जगत आहोत, या जीवन जगताना आपण फास्ट फूडची लाईफ आपण स्वीकारलेले आहे आणि या फास्ट फूडच्या लाईफमुळेच आज आपल्या शरीराची वाट लागलेली आहे. म्हणूनच तुम्हा तुम शांतुबाग कृषी पर्यटन आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याकरता घरपोच सेवेच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे ह्या संपूर्ण गोष्टी तुमच्या आरोग्याच्या हिताच्या आहेत, लाभदायक आहेत. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला या वस्तूंचा, खाद्यपदार्थांचा चांगला उपयोग होणार आहे. म्हणूनच तुम्ही शांतुबाग कृषी पर्यटनाबरोबर जोडून राहा. शांतुबाग कृषी पर्यटन ज्या काही गोष्टी करत आहे ह्या संपूर्ण गोष्टी तुमच्या आरोग्याच्या हिताच्या आहेत आणि तुमच्या आरोग्याला या संपूर्ण गोष्टीचा लाभ होणार आहे. आज आम्हाला वेगवेगळे फोन येतात, संवाद साधतात आणि संवादातून त्यांच्या समस्यांचं निरसन देखील करतात आणि शांतुबाग कृषी पर्यटनाच्या माध्यमातून जो उपक्रम आपण घरपोच सेवेचा चालू केलेला आहे याचा लाभ देखील घेतात. परंतु काही ग्राहकांचे आम्हाला फोन देखील येतात की तुमचं तूप इतकं महाग का आहे, मार्केटमध्ये तूप आम्हाला स्वस्त मिळतं. परंतु मी हे वारंवार आपल्याला सांगत आहे, तूप बनवण्यासाठीचा जो खर्च आहे, लागणारं दूध आहे, किती लिटरमध्ये किती किलो तूप बनतं हे मी आपल्याला नेहमी सांगत आहे. आमचे व्हिडिओ पण आहेत. परंतु आपण आज शांतुबाग कृषी पर्यटनावरती जे देशी गाईचं तूप बनवत आहोत, हे देशी गाईचं तूप तुमच्या आरोग्याला लाभदायक आहे. या तुपाचा आपल्या आरोग्याला किती फायदा आहे हा आपल्याला माहिती आहे का? कारण देशी वैदिक पद्धतीने जे बनवलेलं तूप आहे ह्या आपल्या आरोग्याला खूप लाभदायक आहे. आपल्या आरोग्याची याच्यामुळे खूप साऱ्या समस्या आपल्या दूर होणार आहे. आणि मेन सगळ्यात मोठी समस्या जी आहे पचनक्रिया, ही पचनक्रिया आपली या तुपामुळे सुधारणार आहे. आपलं पोट साफ होणार आहे, त्याचबरोबर आपल्याला एनर्जी मिळणार आहे. म्हणून शांतुबाग कृषी पर्यटन ज्या काही गोष्टी करत आहे हे प्रत्येक गोष्ट तुमच्या आरोग्याच्या लाभदायक गोष्टी आम्ही शांतुबाग कृषी पर्यटन करत आहोत. आम्हाला जे चांगलं करता येणार आहे त्याच आम्ही गोष्टी आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आम्ही चुकीची कोणतीही गोष्ट करणार नाही. तुम्हाला अशी गोष्टसुद्धा आढळ आढळणार नाही एवढा आम्ही तुम्हाला विश्वास देऊ शकतो. तुम्ही शांतुबाग कृषी पर्यटनाबरोबर जोडून राहा. वेगवेगळी माहिती आमच्या आता तुमच्यापर्यंत हळूहळू पोहोचणार आहे. या माहितीचा तुम्ही अनुभव घ्या. ही माहिती ऐकून मग तुम्ही आमच्यासोबत जोड ज्या काही गोष्टी शांतुबाग कृषी पर्यटनावरती उत्पादित होणार आहेत ह्या घ्या व तुम्ही प्रत्यक्षात पर्यटनाकरता शांतुबाग कृषी पर्यटनावरती या. धन्यवाद.